नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण खानदेशी पद्धतीने गव्हाच्या चिकापासून असे मस्त पांढरे शुभ्र कढईभर फुलणारे पापड कसे तयार करायचे ते बघणार आहोत. हे पापड बनवत असताना आपण कुठेही पापडखार किंवा सोडा कसलाही वापर न करताना असे हे खुसखुशीत पापड तयार केलेले आहेत.
तर मी तुला बोलली आहे की तुला बोलायचं आहे कोणतरी. सांगितलं. मग मी म्हणतो दे.
तर इथे गव्हाच्या चिकाचे पापड आज आपण 1 किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 किलो गव्हापासून असा हा मस्त पांढरा शुभ्र चीक तयार करून घेतलेला आहे. चीक कसा तयार करायचा हे जवळजवळ सर्वांनाच माहिती आहे. त्यासाठी इथे व्हिडिओमध्ये मी खूप जास्त व्हिडिओ लांब न करताना चीक तयार करण्याची जी रेसिपी आहे ती स्किप केलेली आहे. आता या चिकामध्येच आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं, म्हणजे मीठ एकसारखं यामध्ये मिक्स होईल. आता हा चीक आपल्याला खूप जास्त घट्ट नको, तर त्यासाठी यामध्ये मी पाणी घातलं. साधारण चहाचा जो कप असतो तो अर्धा कप एवढं मी इथे पाणी घातलेलं आहे. आता हा चीक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, याचा एक गोळा तयार करायचा आहे. त्यासाठी जाड बुडाची कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. यामध्ये अगदी थोडं साधारण एक मोठा चमचा भरून मी पाणी घातलं. हा चीक तयार करत असताना जे भांडं तुम्ही घेत आहात ते जाड बुडाचं घ्या, थोडंसं जडीत भांडं घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये चीक व्यवस्थित तयार करता येतो. एखादी ठेचणी घ्यायची आहे आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने एका हाताने हा चीक सोडत जायचा आहे आणि दुसऱ्या हाताने सारखा हा चीक हलवत राहायचा आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाही. जर यामध्ये गुठळ्या झाल्या तर पापड तयार करणं खूप कठीण होतं, पापड व्यवस्थित तयार होत नाही. आता एकसारखं हे जे चिकाचं मिश्रण आहे ते आपल्याला हलवत राहायचं आहे. हळूहळू हे जसं जसं आटलं जाईल तसा तसा या चिकाचा एक गोळा तयार होईल आणि हे मिश्रण थोडं घट्ट होईल. तुम्ही इथे पाहू शकता हे मिश्रण असं घट्ट झालेलं आहे. हा चीक तयार करत असताना एखाद्या पिठीच्या चाळणीमधून व्यवस्थित गाळून घ्या किंवा वस्त्रगाळ तुम्ही करू शकता, म्हणजे त्यामध्ये ताम राहणार नाही आणि त्यामुळे पापड जे आहेत ते मस्त असे पांढरे शुभ्र तयार होतील. आता जो चीक ठेचणीला लागलेला होता, जो कढईला लागलेला आहे, तो आपल्याला असा काढून मोकळा करून घ्यायचा आहे. त्याची बाजू बदलून घ्यायची आहे आणि हा चीक व्यवस्थित आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. हा चीक तयार करण्यासाठी एखादी जाड बुडाची कढई किंवा जाड पितळाचं भांडं तुम्ही घ्या, कुठलंही जाड बुडाचं भांडं घ्या, म्हणजे त्यामध्ये हा चीक व्यवस्थित शिजला जातो, खाली तळाशी तो करपत नाही किंवा जळत नाही. आता ज्या भांड्यामध्ये मी चीक घेतलेला होता त्या भांड्याला थोडा चीक लागलेला होता, म्हणून त्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा या चिकामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित ठेचणीच्या साहाय्याने हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी इथे मेहनत आहे, थोडा जोर लागतो या कामासाठी, परंतु पापड खूप छान होतात तयार. आणि तुम्ही ते पाहू शकता हा चिकाचा असा मस्त इथे गोळा तयार झालेला आहे.
तर आता हा गोळा इथे तयार झालेला आहे. अजिबात यामध्ये गुठळी राहिलेली नाही. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. यावर झाकण ठेवायचं आहे. साधारण 1-2 मिनिटं मस्त अशी दणदणीत वाफ याला येऊ द्यायची आहे. हा चीक अगदी ट्रान्सपरंट होईल किंवा काचेसारखी याला चमक येईल इतपत आपल्याला शिजवायचं नाही, अर्धवट शिजवायचं आहे. वाफ येऊ द्यायची आहे, गुठळी मात्र होता कामा नये. आता हा चीक तयार झाला की नाही हे कसं पाहायचं, तर एखादा गोळा घ्यायचा आहे, हातावर व्यवस्थित असा हातावर याचा गोळा तयार करून पाहायचा. अगदी मस्त असा मऊ गुठळी विरहित हा गोळा तयार झालेला आहे, म्हणजे समजायचं इथे हा चीक शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असा मऊ हा गोळा तयार झाला आहे. यामध्ये अजिबात गाठ राहिलेली नाही. आता इथे गॅस मी बंद करते आहे आणि इथे एक मोठं असं परात मी घेतलेलं आहे. या परातामध्ये हा तयार झालेला चिकाचा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही इथे एखादा ओला कापड घ्या आणि त्या कापडामध्ये हा जो चिकाचा गोळा आहे तो घालायचा आहे आणि व्यवस्थित याला असा रगडून घ्यायचा आहे. मात्र मी इथे असाच हा चीक काढून घेतला. थोडा साधारण 2-4 मिनिटं गार होऊ दिला आहे, वाफ निघू दिली. त्यानंतर पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि असा कणिक आपण मळतो त्या पद्धतीने हा चीक व्यवस्थित मळून घ्यायचा आहे आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गरम आहे त्यामुळे थंड पाण्याचा वापर करा, म्हणजे हाताला जास्त चटके लागणार नाही. जर तुम्हाला या पापडांमध्ये कलरफुल पापड तयार करायचे असतील तर याचे तुम्हाला जेवढ्या कलरचे पापड तयार करायचे आहे तेवढे 2-3 गोळे करा. प्रत्येक गोळ्यामध्ये लाल, हिरवा, पिवळा ज्या कलरचे तुम्हाला पापड तयार करायचे आहे ते कलर घाला आणि व्यवस्थित त्याचे रंगीत असे गोळे तयार करून घ्या. त्यानंतर असे पेढ्याच्या आकाराचे आपल्याला इथे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला पापड किती छोटा किंवा किती मोठा हवा त्यानुसार इथे गोळे तुम्ही तयार करून घ्या. तर साधारण पेढ्याच्या आकाराचा इथे मी हा गोळा तयार करून घेते आहे. तुम्ही पाहू शकता इथे सर्व 1 किलो गव्हाचा जो चीक तयार केलेला होता त्यापासून एवढे मी इथे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि हे गोळे इथे मी कुकरमध्ये भरून ठेवलेले आहे. आता या कुकरचं आपण झाकण लावून ठेवायचं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता मस्त असे हे पांढरे शुभ्र अगदी पेढ्यासारखेच हे गोळे तयार झालेले आहे. कुकरमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि यावर झाकण ठेवायचं. आपल्याला हे गोळे वाफवून घ्यायचे आहेत. तर याला हवा लागू देऊ नका, कारण हवा लागली तर यावर थोडीशी अशी खपली किंवा ते कडक होतात, त्यासाठी झाकून ठेवायचे आहेत. आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे जाडबुडाची कढई घेतली. कढईमध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी घातलं. एक स्टँड ठेवलेली आहे. यावर छिद्राची अशी चाळणी ठेवायची आहे आणि या चाळणीवर एखादा सुती कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि तो असा यामध्ये अंथरून घ्यायचा आहे. कापड न ठेवताना डायरेक्ट चाळणीवर जरी वाफवले तरी चालतात, परंतु चाळणी खूप जास्त खरकटी होते, त्याला खूप जास्त हे पीठ लागलं जातं, त्यामुळे कपड्यावर असे हे वाफवून घ्यायचे आहेत. तुम्ही इडली पात्रामध्ये स्टीमरमध्ये वाफवून घेतले तरी चालतील.
आता एका वेळेला तुम्ही किती बायका आहात त्यानुसार आपल्या अंदाजाने हे गोळे वाफवून घ्यायचे आहेत. तर आम्ही इथे 3 आहोत, त्यासाठी मी इथे 10-10 गोळे हे वाफवून घेणार आहेत. एकच वेळेला खूप जास्त गोळे वाफवून घ्यायचे नाही, कारण ते गार झाल्यानंतर पापड लाटणं खूप जास्त कठीण होतं, तो पापड व्यवस्थित लाटला जात नाही. म्हणून जसे तुम्ही लाटण्यासाठी 2-3 बायका आहात त्यानुसार हे गोळे तुम्ही वाफवून घ्या. वाफवत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू फुल ठेवायची आहे. जवळजवळ 15 मिनटं वाफवण्यासाठी वेळ लागतो. आता गोळे वाफवले गेले की नाही हे कसं ओळखायचं, तर तुम्ही इथे पाहू शकता या गोळ्यांचा जो रंग आहे तो पूर्णपणे चेंज झालेला आहे. यावर मस्त अशी चकाकी दिसते आहे, चमक दिसते आहे आणि हे असे छान पारदर्शक झालेले आहेत. तुम्ही हे गोळे थोडे फोडूनसुद्धा पाहू शकता. जर आत तुम्हाला पांढरा भाग दिसत असेल किंवा कच्चा वाटत असेल तर तुम्ही अजून 5-10 मिनटं वाफवून घ्या. पूर्ण वाफवून घ्यायचा आहे गोळा, त्यानंतरच पापड लाटायला घ्यायचा आहे. म्हणजे पापड छान काचेसारखा चमकदार तयार होतो, छान पातळ लाटला जातो आणि तो पापड फुलतो सुद्धा खूप मस्त. आता वाफवलेले गोळे मी कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतले आणि खाली हे जे कढईमध्ये पाणी आहे हे चेक करत राहायचं आहे, कारण पाणी आटलं गेलं तर गोळे व्यवस्थित वाफवले जाणार नाही आणि कढईसुद्धा जळून जाईल. तर या पद्धतीने अजून मी पुढचे 10 ते 12 गोळे ठेवून दिलेले आहेत. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे गोळे वाफवले जात आहे तोपर्यंत आपण पापड लाटायला घेऊया. तर पापड लाटण्यासाठी इथे मी असं हे ताट घेतलेलं आहे. ताट सरकू नये यासाठी खाली असा नॅपकिन घ्यायचा आहे आणि पापड लाटण्यासाठी हे लाटणं घेतलेलं आहे. या लाटण्याला असा हा जो कॉटन टेप असतो तो लावून घेतलेला आहे. आपण इलेक्ट्रिसिटीची जी फिटिंग करताना टेप वापरतो तो टेप इथे वापरलेला आहे. खानदेशामध्ये पापड लाटत असताना असा ताट आणि ह्या लाटण्याचा वापर केला जातो. तर या ताटाला मी थोडं तेल लावून घेतलेलं आहे. खूप जास्त तेल लावायचं नाही. लावून घेतलेलं तेलसुद्धा मी पुन्हा पुसून घेतलेलं आहे, कारण खूप जास्त तेल लावलं तर खूप जास्त तेल लावलेल्या ताटावर हा पापड व्यवस्थित लाटला जात नाही, म्हणून तेल पुसून घ्यायचं. एकदाच तेल लावायचं आहे, नंतर तेल लावण्याची आपल्याला ताटाला गरज नाही. आणि आता व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने असा दाब देऊन आपल्याला हा पापड लाटून घ्यायचा आहे. जर तुम्हाला या पद्धतीने पापड लाटणं कठीण होत असेल तर तुम्ही इथे प्लास्टिक पॉलिथिनचा वापर करू शकता. तर आम्ही या पद्धतीने हे पापड इथे लाटून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीचे हे पापड आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पापड लाटून घेणार आहोत. खाली असा एखादा नॅपकिन किंवा एखादा असा कपडा ठेवा, म्हणजे हे जे ताट आहे हे सरकणार नाही आणि पापड व्यवस्थित असा लाटला जाईल. तर तुम्ही पाहू शकता शक्य तेवढा पातळ बारीक असा हा पापड लाटायचा, म्हणजे मस्त असा फुलतो आणि चवीला छान लागतो. आता एका बाजूने असा हा पापड आपल्याला काढून घ्यायचा आहे लाटल्यानंतर आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त असा हा पापड लाटला गेलेला आहे. तर इथे असं सूप घ्यायचं आहे, म्हणजे लगेच पापड ताटावरून काढताबरोबर तो आपल्याला सुपावर किंवा एखाद्या टोपलीवर काढून टाकून द्यायचा आहे. नंतर आपण हे पापड वाळत घालणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे किती मस्त असा हा पापड लाटला गेला आणि निघाला सुद्धा आहे, अजिबात तुटलेला नाही किंवा फाटलेला नाही आणि ताटावरून सुद्धा खूप छान निघालेला आहे. आता पुढच्या वेळेस पापड लाटत असताना आपल्याला पुन्हा पुन्हा तेल लावण्याची अजिबात गरज नाही. तेलाचा एक थेंबही न वापरताना आपण हे पापड तयार करणार आहोत. मात्र लक्षात ठेवायचं आहे, पापड लाटून लाटून जर ताट खरगटलं असेल, त्याला चिकटलेला असेल चीक, तर तो व्यवस्थित स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. म्हणजे हा पापड लाटल्यानंतर ताटावरून काढताना त्रास होणार नाही आणि तो अगदी व्यवस्थित सरसरीत असा काढला जाईल. तुम्ही पाहू शकता इथे दुसरा सुद्धा पापड किती मस्त निघालेला आहे आणि किती छान असा पांढरा शुभ्र अगदी दुधासारखा हा पापड तयार झालेला आहे. मस्त असा ट्रान्सपरंट तयार झालेला आहे. आपण ना पापडखार वापरलेला आहे ना सोडा वापरलेला आहे. तर लाटून तयार झालेले हे पापड असे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता एकही पापड इथे फाटलेला नाही. किती छान असे हे पापड मस्त लाटले गेलेले आहे आणि पांढरे शुभ्र असे हे पापड तयार झालेले आहे. तर खूप मस्त असं ऊन असेल तर उन्हामध्ये हे पापड एका दिवसामध्येच वाळून जातात. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही पंख्याच्या हवेमध्ये सुद्धा हे पापड वाळवून घेऊ शकता आणि 1-2 तास उन्हामध्ये ठेवा, म्हणजे हा पदार्थ वर्षभरापर्यंत अगदी छान टिकतो. तर इथे पूर्ण पापड मी एक दिवसामध्ये उन्हामध्ये वाळवून घेतले. छान कळकळीत उन्हामध्ये एकाच दिवसात हे पापड वाळून तयार झाले. घेतलेल्या 1 किलो गव्हाच्या चिकामध्ये इथे एकूण 100 पापड तयार झालेले आहे. थोडे मोठे मोठे पापड तयार केले म्हणून 100 झाले. जर तुम्ही छोटे छोटे तयार केले तर 100पेक्षा जास्तही पापड लाटले जातील आणि तयार होतील. तर तयार झालेला पापड तुम्हाला इथे तळून दाखवला. तुम्ही पाहू शकता किती छान फुललेला आहे पापड आणि किती मस्त पांढरा शुभ्र पापड तयार झाला आहे. कुठेही लाल झालेला नाही हा पापड. आणि अशा पद्धतीने इथे हे पापड आपण तळलेले आहे. तुम्ही इथे साईज बघा पापडाची, किती मोठा झालेला आहे आणि किती छान तळला गेलेला आहे पापड. तर आमच्याकडे उन्हाळ्यामध्ये असे हे पापड तयार करून ठेवले जातात. सणासुदीला हे पापड तळून खा, खूप छान लागतात. भाजूनसुद्धा हे पापड खूप मस्त लागतात. विस्तवावर भाजले तरी खूप छान लागतात. 4च पापड मी तळलेले आहे पण परात फुल भरलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण हे गव्हाच्या चिकाचे पांढरे शुभ्र पापड बनवले. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
असलं तर म्हटलं मला कसं माहिती, मी तुझी बहीण झाली की तुला बोलवतात असं.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.